वेगाचा अट्टहास, सत्ता मिळवण्याची धडपड आणि एका तरुण नेत्यानं हवेत घेतलेली अखेरची झेप. पण ती झेप होती थेट मृत्यूच्या दिशेने. संजय गांधीचा मृत्यू अपघात होता की काहीतरी गूढ? चला उलगडूया या अनुत्तरित प्रश्नाचं रहस्य. संजय गांधी एक असं व्यक्तिमत्व ज्यांचं नाव घेतलं की आठवतो तो वेग, जोश, सत्ता आणि गोंधळ. इंदिरा गांधींच्या सुपुत्राने एकेकाळी भारताच्या राजकारणाचं भविष्य म्हणून पाहिल्या जाणाऱ्या या तरुण नेत्यानं देशाला एका नव्या राजकीय शैलीची झलक दाखवून दिली. तेवीस जून एकोणीसशे ऐंशी या दिवशी अवघ्या तेहतीसाव्या वर्षी एका भीषण विमान अपघातात त्यांचा मृत्यू झाला. आणि त्या दिवशी भारतानं केवळ एक पुत्र गमावला नाही, तर कदाचित एक पंतप्रधानही गमावला. हा अपघात खरंच एक दुर्दैवी योगायोग होता की यामागे काही गूढ होतं? हे प्रश्न आजही धुसर आहेत. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये आणीबाणीमुळे सत्ता गमावलेल्या इंदिरा गांधींना पुन्हा सत्तेवर आणण्याचं श्रेय संजय गांधींना जातं. त्यांनी युवकांमध्ये उत्साह निर्माण केला, काँग्रेसमध्ये नव्या नेतृत्वाला संधी दिली आणि एका प्रकारे निवडणुकीचं मैदानच बदलून टाकलं. एकोणीसशे ऐंशी मध्ये काँग्रेस पुन्हा सत्तेवरती आली आणि संजय गांधी यांना पक्षाच्या महासचिवपदी बसवण्यात आलं. एक संकेत होता की काँग्रेसचं भविष्य त्यांच्या हाती आहे. परंतु राजकारणासोबतच त्यांना वेगाची, मशीनची, विशेषतः स्पोर्ट्स कार्स आणि एअरक्राफ्टची जबरदस्त आवड होती. इंग्लंडमधील रोल्स रॉयस कंपनीत त्यांनी प्रशिक्षण घेतलं होतं आणि भारतात मारुती नावाचा स्वदेशी कार प्रकल्प सुद्धा सुरू केला होता, ज्यामुळे सामान्य भारतीयांचं कार स्वप्न साकार होणार होतं. पण संजय गांधी केवळ नेता नव्हते, ते एक धाडसी, थोडं आक्रमक, थोडं बेधडक अशा स्वभावाची व्यक्ती सुद्धा होते. विमान उडवण्याचा परवाना मिळाल्यावर त्यांनी पिट्स एस टू ए हे स्टंट विमान उडवण्याचा नाद केला. हे विमान भारतात आणण्यासाठी त्यांच्या जवळच्या धीरेंद्र ब्रह्मचारी यांनी प्रयत्न केले आणि एकोणीसशे ऐंशी मध्ये अखेर दिल्लीतील सफदरजंग विमानतळावर ते पोहोचले. एकवीस जूनला संजय गांधींनी पहिलं उड्डाण केलं. त्याच रात्री त्यांची पत्नी मेनका गांधी, धीरेंद्र ब्रह्मचारी आणि इंदिरा गांधींचे सहाय्यक आर के धवन यांना घेऊन त्याच विमानात चाळीस मिनिटांची झेप घेतली. पण तेवीस जूनला त्यांना पुन्हा एक उड्डाण करायचं होतं. आधी ठरलं होतं की माधवराव सिंधिया यांच्यासोबत असतील, पण शेवटी दिल्ली फ्लाइंग क्लबचे माजी प्रशिक्षक कॅप्टन सुभाष सक्सेना त्यांच्यासोबत गेले. सकाळी संजय गांधी मागच्या सीटवर बसले, कंट्रोल घेतलं आणि विमान हवेत झेपावलं. मात्र त्यांच्या वेगवेगळ्या स्टंटने त्या दिवशी सर्व काही बदललं. त्यांनी रहिवासी भागांवरती विमान घोळवत चौथ्या फेरीत प्रवेश केला आणि अचानकच इंजिन बंद पडलं. क्षणार्धात विमान कोसळलं. प्रत्यक्षदर्शींनी विमानाच्या शेवटच्या घसरत्या झेपकडे पाहिलं आणि धाव घेतली. घटनास्थळी पोहोचल्यावर एकत्र विमानाचे तुकडे, धुराचे लोट आणि जमिनीवर चार फुटांवर पडलेला संजय गांधीचा निष्पाप देह, हे दृश्य अंतकरण हेलावून टाकणारं होतं. सुभाष सक्सेना यांचा मृतदेह पूर्णपणे विमानाखाली दबला गेला होता. अग्निशामक दलाच्या मदतीने दोघांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. हॉस्पिटलमध्ये मृतदेह ओळखण्यासाठीही तीन तास लागले. इतका भयानक होता अपघाताचा परिणाम. पण हे सगळं इतकं सोपं नव्हतं. संजय गांधी हे केवळ विमानवेडे नव्हते. आणीबाणीच्या काळात त्यांनी कुटुंब नियोजनासाठी नसबंदी मोहिमेत आक्रमक निर्णय घेतले.
पाच लाखांहून अधिक लोकांची जबरदस्तीने नसबंदी केल्याच्या आरोपांमुळे त्यांच्यावरती टीका सुद्धा झाली होती. विरोधकांना तुरुंगात टाकणं, पत्रसंचारावर बंधन आणि राजकीय स्वातंत्र्यावर गदा आणणं हे त्याच काळात घडलं. संजय गांधी यांच्याकडे कुठलेही अधिकृत पद नसताना निर्णयांमध्ये हस्तक्षेप करण्याचे आरोप होते. तरीही त्यांच्या समर्थकांनी त्यांना मॅन ऑफ ॲक्शन म्हणून संबोधलं. त्यांच्या मृत्यूनंतर काँग्रेसचं राजकारण बदललं. राजीव गांधी पुढे आले. मारुती सुझुकीच्या भागीदारीमध्ये प्रवेश झाला. पण संजय गांधींचं अपूर्ण स्वप्न, त्यांची धडपड आणि गूढ मृत्यू हे आजही इतिहासात एक अनुत्तरित प्रकरण म्हणून कायम आहे. एक असा तरुण नेता ज्याचं आयुष्य जितकं वेगवान होतं, तितकंच त्याचा शेवटही झपाट्याने झालेला होता.